माजी नगरसेवक इथं आहेत की ज्यावेळेस पंधरा वर्ष शिवसेनेची, त्यानंतर त्याच्यापूर्वी दहा वर्ष काँग्रेसची, बरोबर आहे काका, दिलीप काका, त्याच्यामध्ये रस्त्याची कामं कशी होत होती पहिले, जसं आपण कधी जुन्या काळामध्ये चिखलानं भिंती रंगवायचो तसे रोड सिमेंट आणि माती मिश्रित वाळू टाकून रंगवायचे. खरा विकास हा कसा करायचा हा आपल्याला आपल्या नेतृत्वानं शिकवलेला आहे. जशी पहिली एक जुनी घोषणा होती की विकासाची गंगा, विकासाची गंगा हा गरिबाच्या दारापर्यंत आली पाहिजे. मला जसं कळतंय तसं ज्या वेळेस डॉक्टर तानाजीराव सावंत हे आमदार झाले, ही खरी विकासाची गंगा ही आपल्या परांडा शहरामध्ये निधीच्या माध्यमातून आलेली आहे. तो विकास हा कसा करायचा हे आपल्या नगराध्यक्षांनी दाखवून दिलं की विकासाचा निधी कसा खर्चायचा आणि रोड कसे बनवायचे, आणि जे आपलं नेतृत्व आहे हे खरंच विकासाभिमुख मुख नेतृत्व हे आपल्याला लाभलेलं आहे. खरी तर माझी पार्श्वभूमी सांगायची गेली तर मीही दुसऱ्याच पक्षात होतो, म्हणजे भाजपमध्ये होतो. केवळ नगराध्यक्षाचं काम, त्यांचं लोकांविषयी असलेलं प्रेम आणि त्यांचे गोरगरिबाविषयी असलेला कळवावा, म्हणजे एक मी पण सामान्यच कुटुंबातून आलेलो आहे की एक राजकारणामध्ये यायचं हा एकच ध्येय होता की बाबा गरिबांचं काम करता आले पाहिजे. आम्ही देखील वकील आहोत, आम्ही देखील गोरगरिबाची कामं हे कमी पैशातच करतो. तुम्ही जर पुण्या मुंबईला गेलात तर वकिलांची फी काय आहे तुम्हाला माहित आहे. त्यामुळं आपलं जे विकासाचं नेतृत्व आहे त्याच्या पाठीमागं आपल्याला खंबीरपणे उभे राहायचंय. एक आपलं गाव जे आहे, खरंच आपल्या गावामध्ये कधीही हिंदू मुस्लिम असे भांडणे कधीही झाले नाहीत. मीही एक मुस्लिम माझे मित्र आहेत अनेक काही, आमच्यामध्ये डिबेट होते, आमच्यामध्ये बोलणं होतं की तुमच्या समाजाविषयी सांगा, आम्ही म्हणतो आमच्याविषयी आम्ही सांगतो, जेणेकरून परांडा नगरीमध्ये कधीही हिंदू मुस्लिम हे भांडण लागलं नाही पाहिजे. राजकारण राजकारणाच्या जागी आहे. एक जाकीरभाई पशी आल्यानंतर मला एक लक्षात आलं की ते कधीही विरोधकांना खालच्या टीकेमध्ये बोलत नाहीत, कधीही विरोधकांना अश्लील भाषा वापरत नाहीत, विरोधकांना सुद्धा सामावून घेतात, असं नेतृत्व आपलं आहे. त्यामुळे मी प्रत्येकाला विनंती करतो, जे बी उमेदवार असतील, जेही भाषण करणार असतील, विरोधकांना टीकाच्या भाषेमध्ये उत्तर देऊ नका, त्यांना अश्लील भाषेमध्ये बोलू नका. जसं आपलं नेतृत्व आहे त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे. आणि निश्चितच मलाही खात्री आहे की एवढी गर्दी पाहून निश्चितच आपले वीसच्या वीस उमेदवार हे बहुमताने निवडून येणार आहेत याची खात्री आहे. आपला नगराध्यक्ष जे आहे त्याला आता तरी परांडा शहरामध्ये कुठेही तोड नाही असं मीही मानतो आणि आपल्या सर्वांनाही माहित आहे. एक पहिल्यांदा एक भीतीचं वातावरण होतं पहिल्यांदा की आम्ही विरोधकामध्ये असताना की आम्हाला म्हणायचे की बाबा, जशी आपली आजी म्हणायची की ह्या कोपऱ्यात जाऊ नको, इथं भांबड बसलंय, त्याच पद्धतीनं आम्हाला सांगायचे की तिकडे जाऊ नका, तिथं अध्यक्ष आहेत, ते मुस्लिम आहेत, ते आपल्याला जगून देणार नाहीत परांड्यामध्ये, आपल्याला फिरून देणार नाहीत. ती भीती ज्यावेळेस इकडे आलो की खरंच बघितलं त्या कोपऱ्यामध्ये जाऊन तर काय आहे, तर ते होतं विकासाचं नेतृत्व. मग अशा पद्धतीनं जर आपला नेता असेल आणि असं नेतृत्व आपल्या पाठीमागे उभं असेल तर खऱ्या अर्थानं की आम्ही राजकारणात आहोत असं मग आत्ता आम्हाला वाटायला लागलंय.